आज मिलता है, आज कॉल करता हूँ, आज मिलते हैं हम लोग, I will call you. हाँ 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 करता हूँ, आज करता हूँ.
नाही नाही
सांगून द्या, असाइनमेंटला सांगून द्या, ठीक आहे.
रेडी ना? चलो. उद्धव ठाकरे आणि त्यांचे कुटुंबीय तीन दिवस दिल्लीच्या दौऱ्यावर होते. त्यांनी सोनिया गांधी, राहुल गांधी, केजरीवालांची पत्नी, त्याचबरोबर अनेक नेत्यांच्या गाठीभेटी झाल्या. त्यावर तुमची प्रतिक्रिया?
मला वाटतं महाराष्ट्राने हे पहिल्यांदा चित्र पाहिलं असेल की अगोदर लोक मातोश्रीवरती येत होते आणि आज काय दिवस आले की स्वतःच्या स्वार्थासाठी तीन दिवस दिल्लीमध्ये येऊन बसावं लागतंय, वाट पाहावं लागतंय, वेळ देतायत की नाही ते बघावं लागतंय आणि मलाच मुख्यमंत्री पदाचा चेहरा करा याच्यासाठी गाऱ्हाणं मांडायला लागतंय. मला वाटतं ही परिस्थिती महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिली असेल की इतकी लाचार परिस्थिती. जेव्हा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब दिल्लीमध्ये कामानिमित्त मीटिंग संदर्भात येत असतात तेव्हा त्यांच्यावरती वेगवेगळे आरोप, टीका केल्या जातात आणि आज हे तीन दिवस तीन दिवस येऊन दिल्लीमध्ये बसतायत, लोकांना फोन करतायत समोरून. मला काही लोकांनी सांगितलं काँग्रेसच्या पण आम्हाला काय भेटायची इच्छा नाही, पण तरी आम्हाला फोन करून बोलवतात, या बाबा भेटायला या, अशा मोठ्या मोठ्या नेत्यांनी आम्हाला सांगितलं. त्यांचं नाव मी इथे घेऊ शकत नाही, ते आमचे मित्र देखील आहेत. पण आज अशी परिस्थिती महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिली की जे सगळे लोक मातोश्रीवरती येत होते आज पूर्णच्या पूर्ण कुटुंबाला इथे दिल्लीमध्ये येऊन तात्काळात बसावं लागतंय. म्हणजे याच्यापेक्षा लाचार परिस्थिती असू शकत नाही, कारण की यांनी आयडिओलॉजी सोडून दिलेली आहे. बाळासाहेबांचे विचार सोडले, हिंदुत्व सोडलं आणि काल सभागृहामध्ये ज्यांच्या मतांवरती हे निवडून आले त्यांना देखील यांनी वाऱ्यावरती सोडायचं काम केलं. दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा बाळासाहेबांचा आणि मोदीजींचा फोटो लावून निवडून आले आणि नंतर युती केली काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर. आता पुन्हा लोकसभेमध्ये एका विशिष्ट समाजाच्या मतांवरती हे निवडून आले आणि काल या समाजाचा सगळ्यात मोठा ऐतिहासिक दिवस होता, बिल होता पार्लमेंटमध्ये, तेव्हा हे सगळे पळून गेले. कारण की आता यांना आयडिओलॉजिकल कन्फ्युजन झालेलं आहे की आम्ही कोणाला सपोर्ट करायचं, कोणाच्या बरोबर राहायचं, कोणाला फॉलो करायचं. हे होणारच आहे, साहजिक आहे. कारण की जेव्हा आपण आयडिओलॉजी सोडता तेव्हा अशा संभ्रमामध्ये आपण पडता.
अगोदर देखील अशीच बोटचेपी भूमिका हे लोक घ्यायचे, पण काल ज्यांच्या मतांवरती आज मुंबईमध्ये इतक्या सीट्स आल्या, त्या कुठल्या मतांवरती आल्या हे मला सांगायची गरज नाही. त्यांनी भरभरून मतदान केलं, मुस्लिम समाजाने आपल्याला पूर्णपणे विश्वास आपल्यावरती दाखवला आणि काल त्यांचा ऐतिहासिक वक्फ अमेंडमेंट बिल काल पार्लमेंटमध्ये इंट्रोड्यूस होत होता, तेव्हा हे सगळे नऊच्या नऊ खासदार पळून गेले. आणि जेव्हा सगळ्या पक्षाचे लोक, प्रतिनिधी, गटनेते त्या ठिकाणी आपलं मत व्यक्त करत होते, कारण की काल स्पीकर साहेबांनी ऑपोजिशन पासून सुरुवात केली, सगळ्यांना तिथे बोलण्याचा अधिकार दिला होता, बोलण्याचा वेळ दिला होता आणि वेळ देऊन सुद्धा बिल इंट्रोड्यूस होण्याच्या अगोदरपर्यंत हे लोक बसले होते आतमध्ये. बिल इंट्रोड्यूस झाल्यानंतर नऊच्या नऊ खासदार पळून गेले सभागृहाच्या बाहेर. आम्ही बघत होतो की काय बोलणार आहे, की ज्यांच्या जीवावरती, ज्यांच्या मतांवरती, ज्यांनी तुम्हाला पूर्णपणे विश्वास दाखवला लोकसभेमध्ये, पूर्ण नाईन्टी नाईन पर्सेंट मतदान आपल्याला केलं, पण आज त्यांच्या बिलावरती आम्ही बोललो. आम्ही आमचा स्टँड, पक्षाचा स्टँड, शिवसेनेचा स्टँड तिथे क्लिअर केला. बाकी पक्षांनी त्यांचा स्टँड क्लिअर केला, ऑपोजिशननी त्यांचा स्टँड क्लिअर केला बिलावरती, पण हे बाहेर जाऊन पळाले. मला वाटतं हा जो काल पळपुटेपणा यांनी केलाय, मुस्लिम समाजाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की कोणावरती आपण विश्वास दाखवला. दोन हजार एकोणीसला हिंदुत्वाच्या पाठीमध्ये खंजीर यांनी खुपसला आणि दोन हजार चोवीसला ज्यांच्या मतांवरती हे निवडून आले त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम काल यांनी केलं. म्हणजे अगोदर हिंदूंच्या विरोधामध्ये गेले आणि आज जे आहे ज्या मुस्लिम लोकांनी आपल्यावरती पूर्णपणे विश्वास दाखवला, आपल्याला भरभरून मतदान केलं, आज त्यांचा बिल होता, आज सगळ्यात महत्वाचा विषय होता वक्फ बिल, त्याच्यावरती तुम्हाला तुमची भूमिका ठेवायची होती, ती भूमिका न ठेवता तुम्ही पळून गेले, कारण की स्वतःच्या स्वार्थासाठी. बाबा आज हे पण गेलेत, उद्या हे पण जातील, काय करायचं? फक्त आणि फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी हे राजकारण करतायत, हे कालच्या यांच्या भूमिकेवरून दिसून आलं.
तुम्ही
मला प्रश्न विचारायचा आहे उबाठाच्या नेत्यांना की तुमचा स्टँड काय आहे? तो काल तुम्हाला सभागृहामध्ये क्लिअर करायला हवा होता, तो स्टँड तुम्ही का क्लिअर केला नाही? आणि त्याचबरोबर मुस्लिम समाजाला देखील मला विचारायचंय की हा बिल आल्यानंतर याच्यामध्ये मुस्लिम महिलांना रिप्रेझेंटेशन मिळणार आहे. वक्फच्या एवढ्या मोठ्या लँड्स आहेत, जागा आहेत, त्याच्यावरती चांगले शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल्स, त्याच्यामध्ये एक ट्रान्सपरन्सी आहे. काही मुबलक लोकांच्या हाती हातामध्ये वक्फ बोर्ड जे आहे ते होतं, ते त्यांचे निर्णय घेत होते. पण सरकारने त्याच्यामध्ये आज नवीन बिल आणून आपल्या बाळामुळांना, आपल्या महिलांना पुढे कसं जाता येईल याच्यासाठी सरकारने प्रावधान केलं, सरकारने एक पहल केली, सुरुवात केली.
पण आज अशा बिलावरती आपली भूमिका, ज्यांना तुम्ही निवडून दिलं भरभरून मतदान करून, ते देखील आज तुमची भूमिका तिथे मांडू शकले नाही. हे आपण फक्त लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या आपल्याशी त्यांना काही घेणं देणं नाही, आपल्या बाळा मुलांशी त्यांना काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या राजकारणासाठी आपला उपयोग करून घ्यायचा आहे. म्हणून ते काल सभागृहामधून पळून गेले. सभागृहामध्ये जेव्हा वेळ दिली होती प्रत्येक पक्षाला, छोटा मोठा पक्ष, ओवेसीनी देखील, ओवेसी तर एकटाच आहे, त्यांनी त्याची भूमिका तिथे मांडली, पण हे त्यांची भूमिका मांडू शकले नाही.
तुम्ही मुख्यमंत्री पदासाठीच आता टीका केली, पण महाविकास आघाडीमध्ये पृथ्वीराज चव्हाण म्हणतात ज्यांच्या जास्त जागा त्यांचाच मुख्यमंत्री असेल. महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाबाबत घोळ आहे असं वाटतं?
बघा, मी तर तेच म्हणतोय तुम्हाला की त्यांचे महाविकास आघाडीचे वेगवेगळे पक्ष वेगवेगळे रोज नाना पटोले काहीतरी वेगळं बोलतायत, त्यांना व्हायचं मुख्यमंत्री, पृथ्वीराज चव्हाण काहीतरी वेगळं म्हणतायत. आणि हे दिल्लीमध्ये येऊन मला तर काल काही लोकांनी सांगितलं की राहुल गांधीकडे हट्ट करून बसले होते की मला चेहरा करा. राहुल गांधी बोले असं कसं होत नाही, ऐसा असं होता नाहीये. अशी परिस्थिती आहे.
पण संजय पण संजय राऊत यांचं हे म्हणणं होतं की हे बिल जे आहे ते अजून चर्चेला आलंच नाहीये, त्यामुळं कसं ठरवणार की अ, पळून गेलेत म्हणून त्यांचे खासदार?
चर्चेला इंट्रोडक्शन, पहिल्यांदा बिल जेव्हा इंट्रोडक्शन झालं, सगळ्या बिलांबरोबर हे होत नसतं. जेव्हा बीएससीची मीटिंग झाली तेव्हा तिथे ठरलं, बाबा ऑपोजिशनची मागणी होती, हे ऑपोजिशनमध्येच आहेत ना, काही कुठे आहेत मध्ये आहेत, ती देखील भूमिका त्यांनी मांडली पाहिजे, त्यांची ठरवली पाहिजे. तिथे ठरवलं ठरवण्यात आलं की ऑपोजिशन पासून सुरुवात करण्यात येईल आणि ऑपोजिशननी रिक्वेस्ट केली स्पीकर साहेबांना की आम्हाला सगळ्यांना या बिलावरती इंट्रोडक्शनच्या वेळेस बोलायचंय, कारण की जेव्हा बिल इंट्रोड्यूस होतो तेव्हा बिल स्टँडिंग कमिटीला जाईल, सिलेक्ट कमिटीला जाईल, कुठे जाईल चर्चेसाठी, त्याच्यामध्ये मत व्यक्त करत असते प्रत्येक पार्टी. ती त्यांना संधी होती तिथे मत व्यक्त करण्यासाठी आणि ह्यांनी संधी मागून घेतली होती ऑपोजिशननी, का सत्ताधाऱ्यांनी मागितली नव्हती. नाहीतर बिल येतो, बिल इंट्रोड्यूस होतो आणि नंतर त्याच्यामध्ये बाबा चर्चा करायची, काय करायची. काल त्या चर्चेमधून काय झालं, प्रत्येक ऑपोजिशननी, प्रत्येक सगळ्यांनी मागणी केली की बाबा हे बिल एक सिलेक्ट कमिटीकडे, जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे गेलं पाहिजे. ते ऐकलं सत्ताधाऱ्यांनी. सत्ताधाऱ्यांना जे आहे हे पूर्ण बिल रेटून न्यायचं नव्हतं, म्हणून सिलेक्ट कमिटीकडे, जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे हे पाठवण्यात आलं. तर तुम्हाला तिथे संधी होती बोलण्याची, तर तुम्ही पळून गेले.
श्रीकांतजी श्रीकांतजी श्रीकांतजी
काल उद्धव ठाकरेंनी एक दावा असा केला की मला शिंदेच्या गटातले काही लोक मदत करतील.
अरे गोष्ट पूर्ण करूया ना.
स्वप्न सगळे पाहू शकतात, मुंगेरीलाल के हसीन सपने आपण ऐकलं असेल, त्या स्वप्नाच्या मृगजळामध्ये त्यांना राहू द्या.
अ, श्रीकांतजी, तुम्ही म्हणताय अ, ते बिल जरी जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे गेलं असलं तरी तुमच्यासोबत जे सत्ताधारी पक्षामध्ये आता सरकारमध्ये आहे टीडीपी, त्यांनी देखील या बिलाला विरोध केलेला आहे. त्याच्यावरती तुम्ही बोलत नाही असं यांचं म्हणणं आहे.
तुम्ही नीट ऐकलं नाही, टीडीपीनी समर्थन केलं बिलाचं, टीडीपीनी बिलाच्या सगळ्या अमेंडमेंट्सवरती पॉझिटिव्हली तिथे आपली बाजू मांडली आणि त्यांनी त्याच्यामध्ये हे देखील सांगितलं की जर सगळ्यांना पाहिजे असेल तर ते सिलेक्ट कमिटीकडे पण पाठवू शकता, सिलेक्ट कमिटीकडे पाठवू शकता, तिकडे सगळ्या पक्षाचे लोक असतील, त्याच्यावरती डिस्कशन होईल त्या कमिटीमध्ये. तर त्यांनी काय विरोधामध्ये नाही, त्यांनी बाजू मांडलेली आहे. परत आपण एकदा भाषण ऐका त्यांचं.
लाडकी बहीण योजनेमुळे खूप अस्वस्थता आहे महाविकास आघाडीमध्ये.
श्रीकांतजी, जागा वाटपाची चर्चा सुरू आहे.
लाडकी बहीण योजनेमुळे अस्वस्थता आहे आणि एक स्ट्रॅटेजी म्हणून साडेआठ हजार वाली योजना आता डिक्लेअर केलं जाईल महाविकास आघाडीकडून, काँग्रेसच्या जाहीरनाम्यात होती असं म्हटलं जातं.
जी काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये होती.
बघा, अगोदर लाडकी बहीण योजनेला शिव्या देण्याचं काम, पैसे मिळणार नाही, लोकांना भ्रमित करण्याचं काम, जसं यांनी कॉन्स्टिट्यूशन खतरे में है, संविधान खतरे में हे भ्रम त्यांनी पसरवलं, तसंच आता लाडकी बहीण त्यांना सुरुवातीला वाटलं अरे पैसे कुठून येणार, कसे पैसे मिळणार, आणि नंतर स्वतःच्याच ऑफिसमध्ये शाखांमध्ये जे आहे हे मोठे मोठे बोर्ड लावून लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधून मुख्यमंत्री काढलं, लाडकी बहीण योजनेचे सगळे फॉर्म हे लोकच भरत होते आणि त्याच्यावरती टीका देखील करायची. मग नंतर बहिणींना सांगायचं ही भीक वगैरे घेऊ नका, हे देखील बोलायचं. म्हणजे लाडकी बहीण योजना योजनेच्या माध्यमाने ज्या तळागाळातील महिला आहेत त्यांना त्यांच्या पायावरती उभं राहण्याची एक संधी सरकार देते, ते देखील यांना नको. यांचं जेव्हा सरकार होतं तेव्हा हे अडीच दिवस मुख्य मंत्रालयामध्ये गेले, यांनी तर काही केलं नाही, शेतकऱ्यांना पण काही दिलं नाही, बहिणींना पण काही दिलं नाही, भावांना पण काही दिलं नाही. जेव्हा लाडकी बहीण योजना आली तेव्हा यांनी विचारलं लाडक्या भावांचं काय, तेव्हा आम्ही युवा कार्य प्रशिक्षण योजना देखील आणली. तिथे तिथे स्टुडंट्सला ज्यांनी बारावी केली आहे, डिप्लोमा केली आहे, ग्रॅज्युएशन केलं आहे, त्यांना सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपये मिळणार आहे, हे देखील सरकारने केलं. तर आज ही योजना आल्यानंतर आता त्यांना थोडीशी आता त्यांच्या तंबूमध्ये घबराट पसरलेली आहे की काय होईल, मध्य प्रदेशमध्ये जसं झालं तसं महाराष्ट्रामध्ये तर होणार नाही ना.
उद्धव ठाकरे
पण मला वाटतं ही योजना जी आहे ते पूर्ण कायमस्वरूपी राहण्यासाठी, महिलांना सक्षम करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदय घेऊन आलेले आहेत.
काउंटर म्हणून ते साडेआठ
श्रीकांतजी, जागा
एका वेळी
हजार किंवा पैसे वाढवण्याचं वचन देतील
वाटपाची चर्चा सुरू आहे.
श्रीकांतजी
असं म्हणतायत.
आता त्यांना ते काही वचन देतील, जसं लोकसभेमध्ये खोटं नरेटिव्ह पसरवलं त्यांनी आणि मतदान घेतलं आणि इलेक्शन झाल्यानंतर तू कोण मैं कोण, काल बघितलं पूर्ण देशाने आणि महाराष्ट्राने.
श्रीकांतजी वक्फच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला विचारतो की संजय राऊत म्हटले की उद्धव ठाकरे त्यांचे नेते ते आले होते आणि त्यामुळं खासदारांना इकडे यावं लागलं, त्यांच्यासाठी यावं लागलं. मग मला एक सांगा,
त्यांना काय स्वागत करायला आले होते?
सभागृहात होते होते
आणि सभागृहामध्ये तुम्हाला सारखं सारखं मी सांगतोय, सभागृहामध्ये हे बिल इंट्रोड्यूस होण्याच्या अगोदर हे सभागृहात बसले होते.
चेक करा असताना पण.
जसं बिल इंट्रोड्यूस झालं तसे बाहेर दरवाजाच्या बाहेर जाऊन ऐकत होते, कारण की बाबा तिथे आम्ही आतमध्ये बसलोय आणि आम्ही भूमिका मांडली नाही, हे देखील त्यांच्यावरती येऊ शकतं म्हणून तिथे. आणि मला सांगा, एवढा मोठा बिल ज्या समाजाने तुम्हाला पूर्ण भरभरून पाठिंबा दिला, मतदान दिलं, त्यांची बाजू तिथे मांडायची जास्त इम्पॉर्टंट होतं, महत्वाचं होतं का तिकडे जाऊन नेत्यांबरोबर बसणं महत्वाचं होतं? हे देखील उत्तर जे आहे संजय राऊतांनी दिलं पाहिजे महाराष्ट्राला.
श्रीकांतजी, दोन
एका वेळी सर संजय
श्रीकांतजी, जागा वाटपाची
खासदार उभे
राऊत
चर्चा
राहिले श्रीकांतजी, दोन खासदार उभे राहिले होते, शिवसेना ठाकरेंचे दोन खासदार उभे राहिले होते विरोध करायला, त्यांना अनिल देसाईंनी खाली बसवलं असं दिसलं, त्याबद्दल काय?
आहे. एका वेळी संजय राऊत सांगत होते.
आता मला वाटतं तुम्ही पत्रकार कक्षेमध्ये तिथे बसले असाल, तुम्हाला तिथे काय चाललंय, कारण की त्यांना ती भूमिका, ते कन्फ्युज झाले तिथे, आयडिओलॉजिकल कन्फ्युजन बोललो ना मी तुम्हाला की काय करायचं, ही अशी परिस्थिती आहे त्यांची.
सर, एका वेळी संजय राऊत यांनी सात सांगितले, सात फेसेस आहेत महायुतीमध्ये जे सीएम कॅन्डिडेट्स आहेत.
श्रीकांतजी, सध्या जा
तशाच कम्पॅरेटिव्हली आता तुम्हाला पण वाटतं का महाविकास आघाडीमध्ये पण मल्टिपल फेसेस आहेत
आता आम्हाला महाविकास आघाडीबद्दल काय, कोण कोणाला ते सीएम फेस करतात की करत नाही, की कारण की तिकडे सगळ्यांनाच व्हायचं आहे.
सीएम रेसमध्ये?
पण मला वाटतं त्यांच्याबद्दल जास्त न बोलता आम्ही सरकार म्हणून काय करू शकतो, काय करतोय हे इम्पॉर्टंट आहे आणि ते माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली चांगलं काम महाराष्ट्रामध्ये सुरू आहे.
श्रीकांतजी, जागा वाटपाची महाविकास आघाडीमध्ये चर्चा सुरू आहे. ठाण्यामध्ये अगोदर शिवसेना एकत्रित असताना पुन्हा जागा लढण्याची ताकद ठेवायची, यावेळेस ते काँग्रेसला अधिक जागा देऊ इच्छितात, पाच जागा देतात आणि स्वतःकडे दोन जागा घेण्याची तयारी ठेवत आहेत. कुठेतरी भीती वाटते?
आज त्यांची परिस्थितीच तशी झालेली आहे, त्यांना ते काँग्रेसचं ऐकलं नाही तर काय खरं नाही त्यांचं. काँग्रेस आज सगळ्यात मोठा पक्ष त्यांच्या महाविकास आघाडीमधला आहे आणि हे सगळ्यात खालचे पक्ष आहेत, तर अशी परिस्थिती येणारच, कारण की त्यांना चॉईस चॉईस नाही आहे, त्यांना जे दिलं जाईल ते त्यांना घ्यायला लागेल.
उद्धव ठाकरेंना एक प्रश्न विचारण्यात आला की जे तुम्हाला सोडून गेलेले आहेत त्यापैकी तुमच्याकडे परत कोण येणार आहेत का, तर त्यांनी असं उत्तर दिलंय की काही जण तिथंच राहून मदत करू करत असतील तर काय अडचण आहे. याच
चांगलं आहे, चांगलं आहे, स्वप्न त्यांनी बघत राहावे ते आणि स्वतःला समाधान देण्यासाठी, स्वतःच्या केडरला समाधान देण्यासाठी चांगलं आहे.
श्रीकांतजी, पण ते जरी असं म्हणत असले पण तुमच्या काही संपर्कात आहेत का त्यांच्याकडे असलेले जे तुम्हाला मदत करू इच्छितात?
हा.
बघा, आम्ही अशा हवेतल्या गोष्टी करत नाही, जेव्हा करतो तेव्हा थेट तुमच्यापर्यंत त्या गोष्टी येत असतात. हवेमध्ये बोलून हा संपर्कात आहे, तो संपर्कात आहे, तो संपर्कात आहे, ते सांगून काही उपयोग नाही. जेव्हा वेळ येईल तेव्हा सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतील.
त्यांच्या दौऱ्याकडे पाहताना
सर, दोन तीन दिवसांपूर्वी मुंबईतल्या उबाठा गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेत, तर कसं पाहता याकडे?
कशामध्ये
चेंबूर वगैरे भागातील काही शाखा प्रमुखांनी वगैरे राजीनामे दिलेत
का
उद्धव ठाकरेंच्या पक्षातून.
उबाठा गटाचे.
आता त्यांना हे सगळं त्यांना आयडिओलॉजीच राहिली नाही, विचार सोडल्यावरती असंच होणार, लोक सोडतच जाणार. आजपर्यंत आज अडीच वर्ष झाले, असं नाही की लोक त्यांना जॉईन करतात, त्यांच्यातून लोक सोडूनच जात आहेत, कारण की एक विचार पक्का नसेल तर अशीच प्रॉब्लेम होतो. आणि आज काय झालंय, स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या खुर्चीसाठी सगळे विचार यांनी विकून टाकलेले आहेत, सगळे विचार सोडून दिलेले आहेत बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे. आणि काल देखील मुस्लिम समाजाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम केलेलं आहे यांनी.
एक दोन चर्चा आहेत या उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यादरम्यान. एक की शरद पवार हे मध्ये ब्रिज होते काँग्रेसमध्ये आणि उद्धव ठाकरेंमध्ये, आता त्यांना बायपास करून थेट काँग्रेससोबत थेट डायलॉग करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे करतायत का? आणि दुसरा म्हणजे की काँग्रेसचे स्टेट जी लिडरशिप आहे, नाना पटोले मुख्यमंत्री, जागा वाटपच्या फॉर्म्युलाच्या संदर्भामध्ये काही अडचणी येत आहेत, त्यामुळं काँग्रेसची स्टेट लिडरशिपला बायपास करणं आणि शरद पवारांना बायपास करण्यासाठी ही या सगळ्या पक्षश्रेष्ठीची गाठीभेटी चालू आहेत का? काय वाटतं तुम्हाला?
कारण की खाली यांचं जे लोकल लेवलला आहे, स्टेट लेवलला आहे, यांचं कोणाशीच पटत नाही तिथे. त्याच्यामुळे मला वाटतं त्या सगळ्यांना बायपास करून बाबा वरतून आपल्याला काय मिळतोय का, काय तिथून कमिटमेंट मिळते का? पण तसं होताना काल का दिसलं नाही. तीन दिवस येऊन बसले होते, त्यांना अपेक्षा होती की बाबा आम्हाला मुख्यमंत्रीचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करतील काँग्रेस, पण ते तसं झालं नाही. तीन दिवस तीन दिवस ठाकरे दिल्लीमध्ये येऊन बसतात, तात्कळत वाट बघतात.
सोनिया गांधी सोबत अजून फोटो आला नाही,
सोनिया गांधींचा फोटो फोटो
एवढे दिवस
फोटो आला नाही अजून.
आला नाही उद्धव ठाकरेंचा.
एवढे दिवस
उद्धव
त्यांना भीती वाटत असेल परत फोटो आला तर काय माझ्या जे केडर आहेत, माझे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये काय मेसेज जाईल, म्हणून भीतीने टाकला नसेल फोटो.
सोनिया गांधींनी सांगितलं फोटो टाकू नका,
आणि सोनिया गांधींनी टाक सांगितलं असेल अरे फोटो अभी मत डालो, नाही तर हेच घाबरले असतील फोटो टाकायला.
फोटो टाकू नका.
श्रीकांतजी, तुम्ही योजना सरकार म्हणून आणलेल्या आहेत वेगवेगळ्या, लाडका भाऊ, लाडकी बहीण योजना आणलेल्या आहेत. आता आणखीन रुपयाचे अनाउन्समेंट केले की ज्याच्यामध्ये विहार, विपश्यना केंद्र वगैरे, पाठीमागचा अर्थ काय? कारण विरोधक टीका करतायत की दलित वोट बँकसाठी हे केलं जातं.
बघा, हे जे सरकार आहे सर्वसमावेशक विचार करणारं सरकार आहे. प्रत्येक घटकाला न्याय कसा मिळेल. यांचं जेव्हा अडीच वर्षाचं सरकार होतं तेव्हा मंत्रालयात गेले नाही, साधे कुठल्याही फाईलवरती सही केली नाही यांनी. शेतकऱ्यांच्या पाना तोंडाला पानं पोचली यांनी, शेतकऱ्यांच्या मागे उभे राहिले नाही. शेतकऱ्यांचं कर्जमाफी जी असेल आणि साडेबारा हजार कोटी रुपये आमच्या सरकारने दिले. त्याचबरोबर आता महिलांना देखील महिलांना पंधराशे रुपये देण्याचं काम करतंय, युवकांना त्यांच्या पायावरती उभं करण्याचं काम करतंय आणि एस सी समाजातील जे मागासवर्गीय स्टुडंट्स आहेत, लोक आहेत, त्यांच्या देखील मागे उभं राहण्याचं काम सरकार करतंय. कारण की हे सर्वसमावेशक आहे, प्रत्येकाचा विचार जो आहे हा फक्त इलेक्शन पुरता विचार नाही की तुम्ही इलेक्शनला मतदान घेतलं आणि लगेच विसरले तू कोण मैं कोण, हे आमचं सरकार करत नाही. आज सरकार जे आहे सर्वसमावेशक धोरण घेऊन काम करतंय, म्हणून प्रत्येक समाजाला, प्रत्येक घटकाला न्याय कसा मिळेल याच्यासाठी आम्ही काम करतो. धन्यवाद. हॅलो.
ओके.